नमस्कार मी मिसेस प्रेरणा मृणाल भोकर या शाळेच्या ज्या संस्थापिका आहेत सौ सुवर्ण जयंत जा, भोकर यांची मी मोठी सुंदरी आहे आणि त्यांनी ह्या शाळेची श्री सावितीबाई फुले शाळेची स्थापना एकोणीसशे शा, साली त्यांनी केलेली आहे आणि या त्यांच्या छोट्या सुंदरी आहेत लीनाताई भुंकर या शाळेच्या एच आणि या खजिंदा निंबोळे टीचर आणि जिल्हा परिषद संस्थेत या सदस्य आहेत रेखा ताई होमकर त्या पण त्या सदस्य आहेत आणि हे आमच्या शाळेचे सर आहेत तर गेले बत्तीस वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतो आहे कारण सावित्रीबाई फुले ही आपल्यासाठी एक परवणी आहे आमच्या महिलांसाठी जिने आम्हाला फुलं दालन दिलेलं आहे शिक्षणाचं तर तिचे आम्ही ऋणी आहोत अत्यंत आणि त्याच्यानुसारच आम्ही आमच्या शाळेला हे नाव दिलेलं आहे श्री सावित्रीबाई फुले आणि हे आमची महिला मंडळ आहे सावित्रीबाई फुले महिला मंडळ आणि आमच्या ह्याच्यात सगळ्या महिला सदस्य आहेत आणि आम्ही ही शाळा चालवतो असे बरेच उपक्रम आम्ही या शाळेसाठी राबवतो आहे ज्याप्रमाणे अ रक्षाबंधन आहे सांस्कृतिक कार्यक्रम आहे रंगपंचमी आहे दिवाळीचे दीपोत्सव वगैरे आणि मुलांच्या बौद्धिक आणि विकासासाठी आम्ही हे कार्यक्रम सतत राबवत असतो आणि आमची खूप प्रबळ म्हणजे आम्ही इच्छा असते आमची की मुलांची बौद्धिक शक्ती मानसिक शक्ती वाढावी आणि त्यांनी या आ, जगात त्यांचं नावलौकिक करावं सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट निमित्त विद्यार्थ्यांचे आम्ही वक्तृत्व स्पर्धा रांगोळी स्पर्धा खेळांच्या स्पर्धा घेतो नंबर आलेल्या सर्व स्पर्धकांना गुणगौरव करतो विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा नेहमी नेहमी प्रयत्नशील असते मुलांना वेगवेगळ्या स्पर्धेला बसवलं जातं शाळेत मंथन एटीएस एमटीएस या स्पर्धा घेतल्या जातात विद्यार्थी जिल्हास्तरीय तालुकास्तरीय स्तरीय पात्र ठरतात आणि नेहमी आमच्या शाळेचे विद्यार्थी अव्वल गरजेचे असतात आणि आमचा शिक्षक वृंद सुद्धा इथला स्टाफ सुद्धा अत्यंत म्हणजे मेहनती आहे आणि पूर्ण शाळेला त्यांनी झोकून दिलेले आहे असे माझे हे सगळे शिक्षक वृंद हा कार्यक्रम आम्ही राबवत असतो दरवर्षी म्हणजे सारभात प्रमाणेच याही वर्षी आम्ही श्री सावित्रीबाई फुले आनंद बाजार ही जत्रा आम्ही मुद्दाम मुलांच्या बौद्धिक विकासासाठी आम्ही करत असतो कारण त्यांना कळलं पाहिजे की काय आहे खरेदी विक्री क्रय खरेद शक्ती काय असते हे त्यांना कळावं यासाठी आम्ही याही वर्षी हा सांगूबाई फुलेची जत्रा आनंद बाजार आम्ही आज इथे घेतलेला आहे आणि याच्यानंतर सुद्धा आम्ही हा सतत घेणार आहे असे वेगवेगळे वेग उपक्रम आम्ही सतत राबवणार आहोत आणि त्यासाठी सगळ्या शिक्षकांची आम्हाला मदत असते आणि धन्यवाद सर थँक्यू सो मच